अभीजीत गायकवाड यांची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या पुणे जिल्हा कामगार आघाडीच्या अध्यक्षपदी निवड. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष पक्ष प्रमुख माननीय संजय भैया सोनवणे यांच्या उपस्थितीत प्रदेश कार्यालय इंदापूर या ठिकाणी सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते आयुष्यमान अभीजीत गायकवाड यांची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या पुणे जिल्हा कामगार आघाडीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते इंदापूर तालुका अध्यक्ष अंगद गायकवाड सर, इंदापूर तालुका ओबीसी सेलचे अमजद भाई मोमीन, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष प्रणित संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष सागर देतकर पाटील, माढा तालुका अध्यक्ष कालिदास गायकवाड, इंदापूर तालुका सरचिटणीस अमोल कांबळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सागर लोंढे, इंदापूर.